महाराष्ट्र वर्धापन दिनानिमित्त आज एक मे ध्वजारोहण सोहळा एल आर के इंग्लिश स्कूलमध्ये हनुमान शिक्षक प्रसारक मंडळाच्या उपाध्यक्ष. हा एक मे महाराष्ट्र दिन आपण का साजरा करतो? एकोणीसशे छप्पन मध्ये राज्य पुनर्रचना आयोगाच्या स्थापनेनुसार भाषिक राज्य रा- भाषिक प्रांत रचना सुरू करण्यात आली होती. त्यानुसार मुंबई प्रांत हा राज्य म्हणून उभारलं गेलं, परंतु याला विरोध झाला. मराठी, कोकणी, कच्छी भाषिकांचे एक राज्य व्हावं आणि गुजराती भाषिकांचे एक राज्य व्हावं, असे दोन राज्य व्हावे म्हणून भाषिक राज्य राज्य प्रांत रचनेनुसार ही दोन राज्य झाली आणि मुंबईसह महाराष्ट्राची मागणी जोर धरू लागली. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील एकशे एकशे सात ही एक अण्णाभाऊ साठे यांची ही कविता या ठिकाणी मी ठेवत आहोत. बघा, कवितेचं नाव आहे महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळूनी काया. कवी आहेत अण्णाभाऊ साठे. कंबर बांधुनी उठ घाव झेलाया, महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळूनी काया. कंबर बांधुनी उठ घाव झेलाया, महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळूनी काया. महाराष्ट्र मंदिरा पुढती पाजळे यशाची ज्योती, सुवर्ण धरा खालती निळे अंबर भरले वरती. गड पुढे पोवाडे गाती भुशवी तिला मारती, तो अरबी सागर लागे जयाच्या पाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. कंबर बांधुनी उठ घाव झेलाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. ही मायभूधीरांची शासनकर्त्या वीरांची, घामाची आणि श्रमाची, खुरप्याची आणि दोरीची, संतांची शाहिरांची, त्यागाच्या तलवारीची, स्मरण धुरंधर आता त्या शिवराया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. कंबर बांधुनी उठ घाव झेलाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. पहा पर्व पातले आजचे संयुक्त महाराष्ट्राचे, साकार स्वप्न करण्याचे, करी कंकण बांधून साचे, पर्वत उचलून सत्याचे, साधू या खंडकी त्याचे, या सत्यास्तव मैदानी शिंग फुकाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. कंबर बांधूनी उठ घाव झेलाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. धर धर ध्वजा करी ऐक्याची, मनीषाजी महाराष्ट्राची. पाऊले टाक हिमतीची, कणखर जणू पोलादीची. घे आन स्वातंत्र्याची, महाराष्ट्र लढण्याची. उपकार फेडुनी जन्मभूमीचे जाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. कंबर बांधुनी उठ घाव झेलाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया, ओवाळून काया. धन्यवाद.